शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज 29 सप्टेंबर 2025, तरकारी भाजीपाल्याला काय बाजारभाव मिळाला?
आवक फार कमी असल्यामुळे बाजारभावामध्ये खूप तेजी पाहायला मिळते. कारलीची आवक जास्त असल्यामुळे कारली फक्त 200 रुपये 10 किलोपर्यंत झालेली आहे. शेंगा, भुईमुग शेंग, चांगली शेंग असेल तर 60-65 रुपये किलोपर्यंत झालेली आहेत. फ्लावरचे बाजार स्थिर आहेत. फ्लावर 50 रुपये 10 किलोपासून ते 150 रुपये 10 किलोपर्यंत आहे. कोबीचे बाजार वाढलेले पाहायला मिळतात आपल्याला. 200 रुपयापर्यंत कोबीचे बाजार झालेले आहेत. शेवग्याचे बाजार वाढलेले आहेत. शेवग्याचे बाजार 900 रुपयापर्यंत झालेले आहेत. घेवडे झालेले आहेत 500 रुपयापर्यंत. तुमचे दुधी भोपळे झालेले आहेत, चांगले दुधी भोपळे ते 250 रुपयापर्यंत 10 किलोचे बाजार आहेत. सीताफळं, चांगली मोठी सीताफळं जर असेल तर 300 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत. अजून फरशांचे बाजार वाढलेले आहेत. फरशा 500 रुपयापर्यंत झालेले आहेत 10 किलोचे बाजार.
चवळी,
चवळीचे बाजार 400 रुपयापर्यंत आहेत 10 किलोचे बाजार.
दोडका,
दोडके, चांगले दोडके जर असतील तुमचे तर त्याचे बाजार 300 ते 400 रुपयापर्यंत आहेत.
तोंडली,
तोंडली नाही आहे, जवळजवळ नाहीच्या बरोबर आहे तोंडली.
गाजर,
तरी पण जर चांगली तोंडली जर असेल तर 40 रुपये किलोपर्यंत जाते.
गाजर,
गाजर आता इथं बाहेरचे जे दिल्ली गाजर येतात, MPचे गाजर, त्याचे बाजार 300 ते 350 रुपयापर्यंत 10 किलोचे. आपल्या इथले लोकल गाजराचे बाजार 200 रुपये 10 किलोपर्यंत आहेत.
काकडी,
काकडी, सफेद काकडी जर असेल तर 150 रुपये 10 किलोपर्यंत आहे. हिरवी काकडी 120 रुपये 10 किलोपर्यंत झालेली आहे.
मिरची,
काळे मिरचीचे बाजार वाढलेले आहेत. काळे मिरची आज 600 रुपये 10 किलोपर्यंत झालेले आहेत. ज्वेलरी मिरची चांगली असेल तर 600 रुपये 10 किलोपर्यंत झालेली आहे.
ढोबळी मिरची,
सिमला मिरची, पॅलेडियन सिमला जी आहे मोठ्या साईजमध्ये, तिचे बाजार 300 रुपयापासून 500 रुपयापर्यंत आहे. तुमचे इंडस सिमला जर असेल पातळ बारीक साईजमध्ये तर त्याचे बाजार सुद्धा 600 रुपयापर्यंत झालेले आहेत.
कांदा,
कांद्याचे बाजार स्थिर आहेत. कांद्याचे बाजार 100 ते 130 रुपयापर्यंत आहे.
बीट,
बीट चांगलं लालिमा जर असेल तर 200 रुपयापर्यंत जातं.
घेवडा,
घेवडे, चांगले घेवडे असेल तर 400 रुपये ते 500 रुपये घेवड्याचे बाजार आहेत.
चवळी
चवळीचे बाजार चांगले चवळे 400 रुपयापर्यंत आहेत.
आणि तोंडली,
तोंडली नाही आहे मार्केटमध्ये.
लिंबू, लिंबू,
लिंबाचे बाजार डाऊन झालेले आहेत. आभाळामुळे, पावसामुळे लिंबाचे बाजार 200 ते 250 रुपये 10 किलो झाले.
बीट.
बीटाचे बाजार चांगले बीट 200 रुपये 10 किलो आहे.
आज सगळ्यात जास्त आवक कशाची झाली?
फ्लॉवरची आवक चांगल्या प्रकारे. बाकी
सगळ्यात जास्त बाजारभाव कशाला मिळाला?
सगळ्यात जास्त बाजारभाव आज गवारीला चांगले बाजारभाव आहेत. गवारी चांगल्या 100 रुपये किलोपर्यंत जातात ते. फरशांना बाजारभाव चांगले आहेत, घेवड्यांना बाजारभाव चांगले आहेत, शेवग्याला बाजारभाव चांगले आहेत, कोबीला बाजारभाव चांगले आलेले आहेत.
वाटाणा,
फक्त फ्लॉवरचे बाजार थोडेसे पडलेले आहेत, बाकी सगळ्या मालांना बाजारभाव चांगले आलेले आहेत.
वाटाणा, वाटाणा,
वाटाणे पावसामुळे आवक थोडीशी कमी आहे, तरी पण चांगले वाटाणे जर असेल तर 100 रुपये किलोपर्यंत जातात ते.
बाजार वाढतील का घटतील?
बाजार वाढायची शक्यता आहे, कारण मालाचे हे पावसामुळे खूप खराबी झालेली आहे आणि शेतकऱ्यांनी व्यवस्थित मालाची काळजी घ्यावी, निगा घ्यावी. तुम्हाला बाजारभाव पुढे जाऊन नक्कीच चांगले मिळतील.
काय तरकारीची आवक घटलेली आहे, काय बाजारभाव?
हो, 2 दिवस आवक अवकाळी पाऊस झाल्यामुळे 2 दिवस आवक भरपूर घटलेली आहे.
काय बाजारभावाची काय परिस्थिती?
बाजारभाव जेमतेम आहेत. मी काय पावसामुळे माल जास्त खराब झालेले आहेत थोडेसे, त्याच्यामुळे आवक आज काल आवक फुलावरची काहीच आवक नव्हती, आज जास्त आवक झाली फुलावरची.
कोबीला बाजारभाव काय?
कोबी 150 ते 200,
कोबी सॉरी फ्लावर,
फ्लावर 50 रुपयापासून तर 200 रुपयापर्यंत, चवळी 400 450, घेवडा 300 ते 400, दुधी भोपळा 150 ते 200, सफेद काकडी 14, 15, 16 रुपये, हिरवी काकडी 14, 15, 16 रुपये, काळी मिरची 450 रुपये, लवंगी मिरची एकच, काळी मिरची ढोबळी मिरची 300 ते 400,
चवळी, घेवडा, दुधी भोपळा, सफेद काकडी, हिरवी काकडी, काळी मिरची, लवंगी मिरची, ढोबळी मिरची, बीट,
बीट 200 ते 250, शेवगा 500 ते 700,
शेवगा, भुईमुगाच्या शेंगा, फरशी,
400 ते 500, फरशी 300 ते 500 पर्यंत, गवार 1000 ते 1200 पर्यंत,
गवार, बीट,
बीट 250, 200 250, मका 10 ते 15, 16 रुपयापर्यंत.
मक्याची कणस. सगळ्यात जास्त बाजारभाव कशाला भेटले?
सध्या बाजार वाटाणा आणि गवार.
वाटाण काय भाव?
वाटाणे 1100 ते 1500 रुपयापर्यंत, गवार 1000 1200 रुपये,
गवार, कांदे,
कांदे 10-12 रुपये, बटाटे 18-20 रुपये, लसूण 50-60 रुपये.
बटाटे, लसूण. या बाजारभाव वाढण्याची शक्यता
आहे ना, भरपूर आहे, बाजारभाव वाढणार.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये आज 29 सप्टेंबर 2025 रोजी तरकारी भाजीपाल्याची आवक घटलेली आहे. त्याच्यामुळे बाजारभाव देखील वाढलेले पाहायला मिळतात. कोबीचे बाजारभाव चांगले आहेत, फ्लॉवरचे बाजारभाव थोडेसे डाऊन झालेले आहेत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फरशी, वाटाणा, शेवग्याच्या शेंगा, काकडी, मिरची, गवार यांचे बाजारभाव वाढलेले पाहायला मिळतात. नारायणगावच्या या मार्केटमध्ये भाजीपाल्याची आवक घटल्यामुळे बाजारभाव कडाडलेले आहेत. भुईमुगाच्या शेंगा असतील, चवळी असेल, दोडका असेल, काकडी असेल, मका असेल, या सगळ्यांचे बाजारभाव वाढलेले पाहायला मिळतात. फ्लॉवरचे बाजारभाव थोडेसे कमी आहेत. 2 दिवस पडत असलेल्या पावसामुळे भाजीपाला शेतामध्ये सडलेला आहे, त्याच्यामुळे आवक घटली आणि त्याचा परिणाम बाजारभाव वाढण्यामध्ये झालेला आहे. शेतकरी बांधवांनो, भाजीपाला नाशवंत माल आहे. निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्यावर कधीतरी कोपतो आणि त्याचा परिणाम बाजारभाव पडण्यावर होतो.
जगाचा पोशिंदा विविध संकटांचा सामना करत असतो. त्यामुळे या पोशिंद्याला जर योग्य बाजारभाव मिळाला नाही तर त्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडून जातं. सध्या हा जगाचा पोशिंदा खूप अडचणीमध्ये आहे. टोमॅटोला योग्य बाजारभाव नाही, त्याचबरोबर शेतामध्ये केलेल्या कुठल्याही पिकाला म्हणावा असा फारसा बाजारभाव नाही. पण प्रामुख्याने वाटाणा, त्याचबरोबर गवार याला बाजारभाव चांगले आहेत, कोबीला बाजारभाव चांगले आहेत. त्याच्यामुळे शेतकरी समाधान व्यक्त करतोय. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्याच्या तरकारी मालाला अधिकाधिक बाजारभाव मिळवून द्या अशीच विनंती. या बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांच्या संचालक मंडळाचं काम चांगलं राहिल्यामुळे शेतकरी बांधव या तरकारी मार्केटवर अतिशय चांगल्या प्रकारे समाधान व्यक्त करतोय. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.